आईचं अवस्था काय असते सांगता येत नाही महाराज, सांगता येत नाही, शब्द वर्णन करता येत नाही. गोळ तुम्ही खा, किती गोड आहे दाखवता येतं का? दाखवता येत नाही. तसं आईचं प्रेम किती दाखवता येत नाही, दाखवता येत नाही. आईचा त्याग किती असतो दाखवता येत नाही, दाखवता येत नाही. त्याग कुठं पाहायचा असेल तर बिरबलाची आई पहा महाराज. बिरबल एक ब्राह्मण जातीचा आहे. जास्ती वेळ न घेता संक्षिप्तमध्ये महाराज, ज्यावेळी बिरबलाची आई गरोदर होती, सासू नाही, सासरा नाही, नवरा नाही, एक ननंद होते. आणि ती ननंद तिला आईला प्रसूतीच्या वेदना चालू झाल्या. असाही असा वेदना, असाही असा हा वेदना. महाराज महाराज प्रसूतीच्या वेदना जर पाहायचं असेल फक्त आईलाच माहिती आहे किती वेदना असतात त्या प्रसूतीच्या वेळी. बापाला काही माहीत नसतं, फक्त आईलाच माहिती आहे किती वेदना, किती दुःख, किती दुःख, किती दुःख. 9 महिने, 9 महिने आपण महाराज आई सांभाळते. पण असेही कलियुगामध्ये असाही महाठके असतात महाराज. एक फक्त मुलाला विचारलं, तू घरी येण्यासाठी वेळ तुला का झाला, वेळ का झाला? तू गब्बास असं मुलगा म्हटला. आई म्हणते, पोरा अरे तू डोळ्यापुढे जर नसलास फार भीती वाटते. मी तुला किती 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 कष्टानं तुला वाढवलंय, त्याच्यापेक्षा 9 महिने पोटात तुला कसं वाढवलंय हे मलाच माहिती आहे. पोरगा काय म्हणावा, पोरगा काय म्हणावा, पोरगा काय म्हणावा. आई 9 महिन्याचं तुला भाडं देऊ का? असेही काही मुलं आहेत महाराज, असे काही जगात. तो मुलगा म्हणतो, आई 9 महिने मला पोटात ठेवलंस, 9 महिन्याचं तुला भाडं देऊ का? असं म्हणतो महाराज. महाराज आणि ती ननंद गेली कुठं दवाखाना, कुठं दवाखाना आहे का, वैद्य आहे का? गावात कुणी वैद्य नाही. घराकडे येताना एका झाडाखाली एक साधू बसले होते. साधूकडे गेली, आपल्या भाऊजाईची व्यथा सांगितली, प्रसूतीच्या वेदना खूप होतात. अंतर्ज्ञानाने ओळखलं की की हिच्या उदरामध्ये मुलगा आहे. तो साधू म्हटला, मुलगा होणार आहे. असं म्हटल्यानंतर त्या ननंदाला खूप आनंद झाला. पण दुपारी 1च्या नंतर हा मुलगा जर जन्मला हा पंतप्रधान होईल, प्रधानमंत्री होईल. आणि जर 1च्या आत याचा जन्म जर झाला हा भिकारी होईल. सकाळचे 8-9 वाजले होते. ती धावत आली आणि आपल्या भावाच्या पत्नीने सांगितलं, वहिनी तुमच्या उदरामध्ये मुलगा आहे, तुमच्या उदरात मुलगा आहे, आणि जर 1च्या नंतर त्या मुलाचा जन्म झाला प्रधानमंत्री होईल, आणि जर 1च्या आत जर झाला भिकारी होईल. महाराज त्या मातेने काय केलं, घड्याळाकडे पाहिलं, त्यावेळी 9 वाजले होते आणि त्या 9 वाजल्यानंतर 9 वाजतायत, अजून 1 तास, 1 वाजला 3 तास आहेत. मुलगा झाला तर प्रधानमंत्रीचीच मी आई होणार. म्हणून महाराज 3 तास कसे काढावे, 3 तास त्या मातेनं कसे काढावे, 3 तास कसे काढावे. ती माता त्या मातेनं खाली डोकं केलं, वरती पाय केले. 3 तास त्या मातेनं शीर्षासन केलं, 3 तास. आणि 3 तासांनी तिची प्रसूती झाली. आणि त्याच्या उदरी कोण आलं, त्याच्या उदरी कोण आलं, तिच्या उदरी कोण आलं, बिरबल आला. जो बिरबल आहे हा त्याच्या उदरी बिरबल आला. विठोबा रखुमाई. बोला
विठ्ठल.
अशी महाराज अशी आई मिळणं, अशी आई मिळणं, आई मिळणं याच्या पाठीमागे चांगलंच कर्म पाहिजे. चांगले आई बाप मिळण्यासाठी त्याच्या पाठीमागं चांगलंच कर्म पाहिजे, त्याच्या पाठीमागं चांगलं कर्म पाहिजे महाराज, चांगलं कर्म. आई मिळण्यासाठी चांगलं कर्म, बाप मिळण्यासाठी महाराज, बाप मिळण्यासाठी चांगलं कर्म पाहिजे महाराज. चांगली पत्नी मिळणं सुद्धा त्याच्या पाठीमागं कर्मच लागतं महाराज, त्याच्या पाठीमागं कर्मच चांगलं लागतं महाराज. पत्नी असावी, कोणती पत्नी असावी महाराज, पत्नी कोणती असावी महाराज, पत्नी कोणती असावी. पत्नीचे 7 प्रकार आहेत. 1 कर्कशा पत्नी, 2 व्यभिचारी पत्नी, 3 कामपत्नी, 4 अर्थपत्नी, 5 सेवा पत्नी, 6 मोक्ष पत्नी, 7 धर्मपत्नी. 7 प्रकारपैकी पत्नी कोणती असावी? 1 सेवा पत्नी, 2 मोक्ष पत्नी, 3 धर्मपत्नी. 3 पत्नी प्राप्त होण्यासाठी पाठीमाग पुण्य लागतं, त्याच्या पाठीमाग चांगलं कर्म लागतं. महाराज, पत्नी जरी मिळाली, लग्न झालं, पण त्याच्याही पुढे खरा भाग्यवान कोण? जी पत्नी पतिव्रता आहे ती खरी महाराज, ती खरी पत्नी महाराज, खरी महाराज पतिव्रता स्त्री कोणती महाराज? महाराज पतिव्रता स्त्री पाहिजे असेल महाराज, पती खरे पतिव्रता कोणती? पतीची मता अनुसरोनी पतिव्रता अनायासी आत्महिता भेटीची नातो. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचो न स्पर्शे. आपल्या हृदयामध्ये फक्त, आपल्या हृदयामध्ये फक्त पती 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 पतीच. परमेश्वरापेक्षा परमेश्वराचं रूप कुठं पाहते महाराज? आपल्या पतीमध्ये, पतिव्रतामध्ये ताकद किती आहे? तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. महाराज पत्नीची ताकद काय, पतिव्रताची ताकद काय? महाराज पतिव्रतेच्या कुंकात ताकद किती आहे? जी स्त्री असते त्या पतिव्रतेच्या मला ताकद किती महाराज? ताकद किती आहे? ताकद किती आहे महाराज? ताकद किती आहे महाराज? सूर्य थांबवण्याची ताकद आहे. जास्ती विस्तार न करता फक्त सांगतो, लोपामुद्रा. लोपामुद्रा अगस्त्य मुनीची पत्नी आहे. अगस्त्य मुनी रोज नित्यनियम संध्या करतात. एक दिवशी सर्दी आणि खोकला आला, पण कोरोना नव्हता, कळलं असतं डायरेक्ट डायरेक्ट कुठं कोविड सेंटर. आपल्या पतीकडे पाहिलं, माझ्या पतीची वेळ झालेली आहे म्हणून काळजी वाटू लागली लोपामुद्राला. घड्याळाकडे पाहिलं, महाराज काय करावं? सूर्यास्ताला दिशेने सूर्य चाललेला पाहिलं, सूर्यास्त होत आहे अल्प वेळामध्ये. लोपामुद्रा एका वाटीत पाणी घेतलं आणि त्या वाटीतल्या पाण्यात आपलं कपाळावरचं कुंकू दाखवलं पाण्यात, आणि ते पाणी दाखवल्याला पाण्याची वाटी, ज्या पाण्यात कुंकू दाखवलाय ते पाण्याची वाटी सूर्या पुढे धरली आणि सूर्याकडे पाहत, सूर्याकडे पाहत, सूर्याकडे पाहत म्हणते, पाहतेच कसा सूर्यास्त होतो.
महाराज त्या दिवशी सूर्यास्तच झाला ना. हे ताकद कुठली आहे? हे ताकद कुणाची आहे? ताकद कुणाची आहे? कपाळावरच्या कुंकूची ताकद आहे महाराज. म्हणून कुंकू लावा. हा, हल्ली कुंकू गेलं आणि टिकली, टिकले तर टिकली, नाही तर हुकली. विद्वानाच्या मुखातून ऐकलं होतं, एका विद्वानाच्या मुखातून ऐकलं, जर एखादी स्त्री कपाळावरती कुंकू एक दिवस जरी नसेल, एक दिवस जरी नसेल, एक दिवस जरी नसेल, तिच्या पतीचं 43 दिवसाचं आयुष्य कमी होतं. एक दिवस जरी कपाळावरती कुंकू नसेल तर ताकद आहे महाराज कुंकू मध्ये. महाराज कुंकू कुठं पाहावं वैकुंठवासी? हा, काय कपाळ कपाळ भरून कुंकू महाराज. वैकुंठवासी आपल्या मंगलताई हरिभाऊ उद्धार महाराज, काय कपाळावरती कुंकू आहे महाराज, काय कुंकू होतं, काय तेज होतं, काय मला ती ती शक्ती, ती तेज कुठलं होतं? ते कुंकूतली ताकद होती महाराज. जी सेवा होती ती कुंकूतली ताकद होती महाराज. पांडुरंगा महाराज काय सेवा महाराज. महाराज अशा अशा पतिव्रत स्त्रीनं एक देव आणला, तीन ठिकाणी देव आणले, बरोबर ना? तीन ठिकाणी देव, कुठं कुठं? आळंदी महाराज, जे घरात आपण वास्तव्य आहे लातूर आणि पंढरपूरला तीन देव आणले महाराज. काय सेवा, काय सेवा, काय सेवा. विठोबा रखुमाई. महाराज त्या सेवेचं फळ असं महाराज, त्या सेवेचं फळ कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, असं महाराज असे पुत्र येणं पाठीमाग असं पुत्र पोती येणं पाठीमाग काहीतरी सेवा लागते, त्याच्या पाठीमाग काहीतरी सेवा असेल, असे जन्माला असे चांगले पुत्र येतात ना कुठे महाराज. काय सेवा, त्या सेवेचं फळ, सेवेचं फळ कुठं आलं, मृत्यू कसा आला महाराज. ठीक आहे चला, ते कर्माचे भोग असतात महाराज. मी सांगितलं कर्माचे भोग कोणालाही सुटले नाहीत महाराज, कोणालाही कर्माचे भोग सुटले नाहीत. जिथं देवाला कर्माचे भोग सुटले नाहीत महाराज, मग ते पुरुष असू दे अथवा स्त्री असू दे, हे पाठीमागचे आपले कर्माचे भोग असतात महाराज. चांगला मृत्यू येणं हे सुद्धा पाठीमागं फक्त हे कर्माचे भोग असतात. आणि महाराज खरा माणूस कोणता, खरा माणूस कोणता, खरा माणूस कोणता, खरा माणूस कोणता? अभंगाचं पहिलं चरण आलिया भोगासी म्हणू नका. <laughs> विठ्ठल.
महाराज, खरा माणूस कोणता? आले या भोगासी आसवे सादर. आनंदानं कर्माचे भोग स्वीकारतो. महाराज, त्याच्याही पुढे चला. महाराज, खरी पतिव्रता कोणती सांगू का? जाता जाता आहे त्या परिस्थितीमध्ये आपला जसा पती आहे त्या अवस्थेमध्ये राहणं ही खरी पतिव्रता, ही खरी पतिव्रता आहे. आपला पती ज्या अवस्थेमध्ये आहे, आपल्या पतीची अवस्था जी पत्नी स्वीकारते ती खरी पतिव्रता. जाता जाता सांगायचं झालं, तुकाराम महाराजांची पत्नी घ्या. काय पतिव्रता होता तुकाराम महाराजांच्या, काय कर्माचे भोग होते तुकाराम महाराजांच्या पत्नीचे. महाराज, मी असे विद्वानाच्या मुखातून ऐकलं, तुकाराम महाराजांची सासूरवाडी पुणे जिल्हा अप्पाजी गुळवे. एका विद्वानाच्या मुखातून ऐकलं, तुकाराम महाराजांच्या सासूरवाडीला असं म्हणे 3000 एकर ऊस होता. असं म्हणे तुकाराम महाराजांच्या सासूरवाडीला चांदीच्या पेल्यामध्ये पाणी पित होते म्हणे. एका विद्वानाच्या मुखातून ऐकलं. आणि तुकाराम महाराज ऐका, तुकाराम महाराजांच्या पत्नीचे काय कर्माचे भोग, काय कर्माचे भोग, काय कर्माचे भोग. अरे बाप चांदीच्या ताटात जेवतो, तुकाराम महाराजांची आई चांदीच्या ताटात जेवते, तुकाराम महाराजांच्या पत्नीचा भाऊ चांदीच्या ताटात जेवतो आणि तुकाराम महाराजांची पत्नी 3-3 महिने उपाशी राहते, 3-3 महिने उपाशी राहते. महाराज, एक लुगडं तुकाराम महाराजांच्या पत्नी आंघोळीसाठी जर गेल्या बाथरूम मध्ये एक तास बाहेर येत नव्हत्या. का? एक लुगडं होतं, त्या लुगड्यावरती आंघोळ करावे आणि त्या आंघोळ झाल्यानंतर लुगडं वाळूपर्यंत आहे तिथं बसावं. कुठं बसावं? बाथरूम मध्येच बसावं. हे कर्माचे भोग, हे कर्माचे भोग. त्याच्याही पुढे चला महाराज, तुकाराम महाराजांचा भाऊ, पत्नीचा भाऊ आपल्या भाऊ बहिणीला कोंडा बहिणीकडे आला आणि त्या बहिणीची अवस्था पाहिली, घराची अवस्था पाहिली. तुकाराम महाराजांच्या पत्नीच्या भावाच्या डोळ्यात पाणी आलं. आपल्या बहिणीचा संसार पाहिला आणि डोळ्यात ढळा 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 पाणी आलं. अरे माझं काय वैभव आहे आणि माझ्या बहिणीचं काय वैभव आहे? पहा ना, एकाच आईच्या उदरातून बहीण आणि भाऊ आलेले असतात. एक आई आहे, एक बाप आहे, भाऊ सुखात आहे आणि बहीण 3-3 महिने उपाशी राहते. त्याच्या पाठीमागं कोणतं कारण? कोणतं कारण? आई वडील त्याला जबाबदार नसतात. कोण त्याला जबाबदार असतं? पाठीमागचं कर्म.
पाठीमागचं कर्म त्याला जबाबदार असतात. म्हणून महाराज, हा महाराज म्हणून ना, मनोनिया मानी मनोनिया म्हणे मानुनिये खेद, म्हणून खेद वाटून घेऊ नका, खेद वाटून घेऊ नका, खेद वाटून घेऊ नका. आई वडिलाचा त्याच्यामध्ये काही दोष नव्हतो. नवरा चांगला मिळणं त्याच्या पाठीमागंही चांगलं कर्म असतं. महाराज तसं तुकाराम महाराजांच्या पत्नी महाराज आणि त्या भावाचं लक्ष गेलं चुलीकडं, आणि त्या चुलीवरती हातभर गवत उगवलं होतं, हातभर. आणि त्या हातभर गवत उगं पाहिलं, ताई अगं चुलीवरती गवत आलं. दादा अरे 3 महिन्यापासून चूल पेटली नाही का ताई? दादा अरे घरामध्ये काही नव्हतं पकवण्या स्वयंपाक करण्यासाठी. का का? अरे तुझे भाऊजी भजन करत बसतात, तुझे भाऊजी भजन करत बसतात आणि जास्त त्यांचं घराकडे लक्ष नाही, बाहेर बाहेर भजन करत पांडुरंगाची सेवा करत बसतात. मग 3 महिने तू काय खाल्लं आई? ऐका ताई, दादा ते विचारू नकोस, सांग ताई तू 3 महिने काय खात होती सांग. दादा तू सांगू नको, सांग ताई, सांग ताई तू काय खात होते, तुला माझी शपथ आहे. महाराज तुकाराम महाराजांच्या पत्नीनं मग सांगावं, महाराज 3 महिने काय खावं, 3 महिने काय खावं तुकारामांच्या पत्नीनं. दादा मी सांगते पण माझी शपथ आई वडिलाला सांगायचं नाही. शपथ घेतली आणि मग तुकाराम महाराजांच्या पत्नी सांगू लागल्या, दादा गेले 3 महिन्यापासून घरात चूल पेटली नाही, पण भूक भागवण्यासाठी 3 महिने मी काय खात होते. दादा देहू गावात एक श्रीमंताचं शेत आहे आणि त्या श्रीमंत माणसाच्या शेताच्या बांधावरती एक उमराचं झाड पहाटे 5 वाजता जाते आणि त्या झाडाची उमरं जे खाली पडतात ते टोपली भर ते उमरं घेऊन येते. शेताचा मालक यायच्या आत 5 वाजता ते उमरं घेऊन येते आणि दिवसभर ते उमरे खात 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 आपली भूक भागवते. महाराज हल्लीची जर असे कोण पत्नी असेल डायरेक्ट बापाला फोन करता, हॅलो आलं. पण तुकाराम महाराजांच्या पत्नीनं आपल्या आई वडिलाकडे तक्रार केली नाही महाराज. आई वडिलाकडे तक्रार केली नाही, आई वडिलाकडे तक्रार केली नाही. गांधारीकडे पहा, गांधारीला माहीत नव्हता आपला भावी पती आंधळा आहे. ज्या दिवशी साखरपुडा होता त्या दिवशी साखरपुडा होता त्या दिवशी तिला कळालं माझा भावी पती आंधळा आहे. आणि ज्या दिवशी साखरपुडा झाला त्या दिवशी महाराज, त्या दिवशी कळालं. पण आई वडिलाकडे म्हणते नाही का बाबा माझा कोणता अपराध, मला आंधळा पती दिला. लग्न केलं आपल्या आईसाठी वडिलासाठी लग्न झालं आणि आपल्या नवऱ्याकडे पाहत असताना पाहिलं जर माझा पती मला पाहू शकत नसेल, माझ्या पतीला डोळ्याचं सुख नसेल, मी का पाहू? माझ्या पतीला डोळ्याचं सुख नसेल, मी का डोळ्याचं सुख घेऊ? म्हणून आपल्या पतीसाठी डोळ्याचं सुख करते ती खरी पतिव्रता. आणि आपल्या आलेल्या ज्या समस्या आहेत, आलेल्या कर्माला आनंदानं भोग स्वीकारते पत्नी. कुठं पाहायचं असेल तुकाराम महाराजांची पत्नी. म्हणून एक पतिव्रता पत्नी धर्म सांभाळत असताना तुकाराम महाराजांच्या पत्नीकडे पहा आणि प्रत्येक स्त्रीनं आलिया भोगासी असावे सादर विठोबा
रखुमाई.
म्हणून त्याला मला आनंदाने कर्माचे भोग स्वीकारा. मग तुम्ही बाप असू द्या, आलिया भोगासी असावे सादर, आई असू द्या, आलिया भोगासी असावे सादर. एक तुम्ही पिता, कुठल्याही अवस्था असू दे, आलिया भोगासी असावे सादर, त्याला भिवू नका, त्याला सामोरं जा, त्याला सामोरं जा. प्रत्येक येणाऱ्या समस्याला सामोरं जा. आणि जो कर्माला भीतो, आपल्या भोगाला भीतो, आपल्या भोगाला भीतो, आपल्या भोगाला भीतो. ज्ञानोबराय काय म्हणतात? परिसपा संव्यासाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करती कर्माची गावडळे. त्याला गावडळ म्हणतात. जो आपल्या कर्माला भीतो, जो कर्माला भीतो त्याला गावंडळ असं म्हणतात. त्याला भिवू नका. मग काय करा? आलिया भोगासी असावे सादर. आणि ते कर्म भोगण्याची शक्ती येण्यासाठी काय करा? देवावरी भार घालूनिया. देवावरती भार टाका, देवावरती भार टाका. का अभंगाचं दुसरं चरण, मग तो कशासाठी? मग तो कृपा सिंधू तो परमात्मा दयाळू आहे, कृपाळू आहे. मग तो कृपा सिंधू निवारे साकडे, आपल्या भक्ताचं रक्षण करतो, आपल्या भक्ताचं संकट निवारण करतो, म्हणून त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून पुढं दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, मग तो कृपा सिंधू निवारे साकडे, येरती बापुडे काय रंक. दुसरं कुणालाही तुम्ही शरण जाऊ नका. येरती बापुडे काय रंक, फक्त शरण जा कुणाला, कुणाला शरण जा, मग फक्त तुका म्हणे घा हरी, तुका म्हणे घालू तयावरी भार. कुणावरती की जो जो परमात्मा कसा आहे, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, येरती बापुडे रंक काय. पुढचा विचार थोडक्यामध्ये करू.